गाडीवर असताना असं काही कधीच करू नका. पुढे काय घडलं हे पाहून तुम्ही थक्क व्हाल. खरंच याची काही गरज होती काय? सोशल मीडियावर सध्या एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओत एक जोडपं बाईकवरून जाताना दिसतंय. सुरुवातीला सर्व काही सामान्य वाटतं, पण काही क्षणांनी दोघांमध्ये शाब्दिक वाद सुरू होतो आणि पुढचं दृश्य खूपच धक्कादायक. पत्नी अचानक संतापते आणि रस्त्यावरच पतीला चक्क बुक्क्यांनी मारायला सुरू करते. डोकं, पाठ, कंबर काहीच शिल्लक ठेवत नाही. पती मात्र शांततेने ते सगळं सहन करत असतो. बाईकवर ताबा ठेवत परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ अट माझी रंबा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून काही तासातच लाखो व्ह्यू आणि हजारो लाईक्स मिळाले आहेत. पण हा सगळा प्रकार एक शिकवण देतो, रस्त्यावर असताना भावनांवर ताबा ठेवणं किती महत्त्वाचं आहे. कारण एका क्षणात राग आयुष्यभराची बदनामी ठरू शकतो.